गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात धावडीटोला येथे मान्यवरांच्या उपस्थितीत शंकरपटाचे दणक्यात उद्घाटन. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील धावडीटोला येथे आज ग्रामीण संस्कृतीचा अभिमान असलेल्या शंकरपटाचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी हनवंत वाट्टी आणि उषाताई मेंढे, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाला ग्रामपंचायत पदाधिकारी, आयोजक आणि मोठ्या संख्येने बैलजोडी मालक उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात पार पडलेल्या या कार्यक्रमातून ग्रामीण परंपरा आणि शेतकरी संस्कृती जपण्याचा संदेश देण्यात आला. संवाददाता तामेश्वर पंधरे, संभाग ब्युरो चीफ, नागपूर.
पण या धावडीटोलामध्ये शंकरपट सुरू करण्याचा मागचा उद्देश काय आहे?
ग्रामीण क्षेत्रातील ग्रामपंचायत असल्यामुळे ग्रामीण क्षेत्रामध्ये शेतकरी हे फारसे असतात आणि शेतकऱ्यांचा खरा राजा म्हटला तर हा बैल असतोय आणि त्यामुळे संकरपटाच्या माध्यमातून किमान शेतकऱ्यांना एक असं अं, अं, काय आठवण होईल आणि शेतकऱ्यांना असं वाटेल की मी तरी जोडी पालावं, मी तरी बैल पालावं. या दृष्टिकोनातून जरी बैल पाळण्याचं काम केलं तर त्या शेतीला एक पोषक एक आपल्याला माध्यम मिळेल. त्या उद्देशाने हे संकरपट आवश्यक आहे.
तर ग्रामीण परंपरा आणि बैलजोडी संस्कृती जपण्यासाठी असे उपक्रम किती महत्वाचे आहे अ- असा आपल्याला काय वाटतं?
आता ते संस्कृती जपण्यासाठी म्हणजे बैलजोडीशिवाय आधी शेती व्हायचीच नाही असा प्रसंग होतं आणि बैलजोडी सर्व कसं करायचं आणि ते जे परंपरा होती बैलजोडीपासून शेतीचे उत्पन्न काढणे, तर त्यामध्ये त्या शेतीचा जो उत्पन्न निघायचा एकदम एवढं पोषक उत्पन्न निघायचं की तो मानवाने जेव्हा ग्रहण केलं तरी पण त्याला तो एक पौष्टिक असा आहार मिळायचा. तर आज तो आहार मिळत नसल्यामुळे आज ते पूर्ववत जे चाललेली प्रथा होती किंवा पूर्ववत ज्या बैलांना जो महत्व होतं त्या पद्धतीने संकरपटाच्या माध्यमातून तरी महत्व मिळावं म्हणून ते संकरपट घेणे आवश्यक होतं.
तर शेतकऱ्यांना आणि युवकांना ह्या माध्यमातून आपण काय कोणत्या प्रकारचा संदेश देणार?
आम्ही तर युवकांना एकच संदेश देणार, आपण कुठंतरी एक रोजगार बघत आहात, कुठंतरी एखादी नोकरी बघत आहात. जरी ह्या देशामध्ये अन्नच पकलं नाही तर तुम्ही काय खाऊन जगणार आहात? म्हणून अन्न हा महत्वाचा आहे. आपल्याला जो जीवनावश्यक वस्तू ज्या आवश्यक आहेत त्या जीवनावश्यक वस्तू जरी आम्ही निर्मित केलं नाही तर आम्ही जिवंत राहू शकत नाही. तर जास्तीत जास्त युवकांनी दुसऱ्या रोजगाराकडे बघण्यापेक्षा शेतीलाही जरी महत्व दिलं तरी शेतीतूनही तो रोजगार उत्पन्न करू शकतो, शेतीतूनही तो कमावू शकतो आणि शेतीलाही चांगला करू शकतो, आपला परिवारही चालवू शकतो आणि देशालाही चालवण्याचे काम करू शकतो. असं आम्ही एक संदेश युवकांना देण्याचं नेमकं सांगू इच्छितो.
शंकरपट किसानों को एक उत्सुकता देता है और एक प्रकार से एक स्पर्धा है, कौन किसान जीतता है इस बैलजोड़ी के माध्यम से. इस प्रकार का जो उपक्रम इन्होंने किया है वो एकदम सराहनीय है. और मैं कहती हूँ कि अपन शासन, मैं तो शासन को बोलूँगी कि भंडारा और गोंदिया जिले में ये जो उपक्रम है शंकर पटका, इसको कंटिन्यू करके इसको प्रोत्साहित करना चाहिए शासन ने, ताकि ज़्यादा से ज़्यादा किसानों के पास बैल जोड़ियाँ हों और बैल जोड़ियों के माध्यम से किसान अपनी खेती भी कर सके, अपना अपनी खेती में जो जानवरों से निकलने वाला खाद है वो भी पूरक होता है उसको, और बहुत सारी आ, उसका लाभ कहना चाहिए किसानों को होता है. इसलिए शंकरपट के माध्यम से ये कार्यक्रम, बैल जोड़ी एक जोड़ी के बजाय दो जोड़ी, ऐसे बहुत सारे किसान देखिए मैंने शंकरपट के जो शौकीन होते हैं और दो दो चार चार बैलों की जोड़ियों को पालते पोसते हैं और यह कार्यक्रम एकदम मनोरंजनात्मक ढंग से करते हैं. आज हमारे क्षेत्र में चार पांच कार्यक्रम हुए और एकदम सराहनीय कार्यक्रम हुए. बड़े बड़े इनामी रकमें रखी जाती है और निश्चित रूप से किसानों को कहीं ना कहीं इस कार्यक्रम के माध्यम से उल्लास नजर आता है. और इसलिए मेरा ऐसा कहना है कि ये जो शंकरपट है आज कहीं ना कहीं एकता का प्रतीक है और सारे किसान एक साथ आकर के एक जगह पे जमा होकर के वो बेचारे अपना कहना चाहिए अपनी शक्ति का प्रदर्शन बैलजोड़ी के माध्यम से करते हैं और निश्चित रूप से यह स्पर्धाएं होती रहना चाहिए.